मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणार म्हणजे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय, Hindu मुलींना जन्मताच वडिलोपार्जित मालमत्तेवरती अधिकार असतो का? आता हा प्रश्न तुम्ही विचाराल, मग मुलींचाच का विचारतो, मुलांचा का नाही? तर मुलींना खास करून Hindu उत्तराधिकारी कायदा एकोणीसशे छप्पन मध्ये दुरुस्ती करण्यात आली आणि ती नऊ सप्टेंबर दोन हजार पाच रोजी ही दुरुस्ती करण्यात आली आणि त्या दुरुस्तीने मुलींना सुद्धा वडिलांच्या संपत्तीमध्ये समान अधिकार दिला गेला. आणि हा कायदा एकदा पास झाल्यानंतर अनेक वर उलटे पुलटे असे काही वेगवेगळे असे निर्णय, काही अधिकार रोखण्याकरताचे प्रयत्न झाले. त्यामुळे नक्की कायदा काय म्हणतो, दोन हजार पाच रोजी वडील जिवंत असले पाहिजे, दोन हजार पाचच्या वेळेला ती अविवाहित असली पाहिजे, ती जिवंत असली पाहिजे. नक्की कायदा काय म्हणतो या संदर्भात आजचा व्हिडिओ. मित्रांनो, वडिलोपार्जित मालमत्तेवर मुलींना समान अधिकार देणारी Hindu उत्तराधिकार कायदा एकोणीसशे छप्पन मध्ये केलेली दुरुस्ती ही पूर्वलक्षी प्रभावाने असेल, महत्वाचं आहे. आणि असा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला. आता मुलींना कलम सहा मध्ये प्रदान केलेल्या समानतेच्या कायद्या अधिकारापासून वंचित ठेवता येणार नाही. मुलींना मुलांप्रमाणेच Hindu कुटुंबाच्या संयुक्त संपत्तीचा वारसा मिळण्याचा समान हक्क आहे. त्या मुलीचा सहसंबंधित होण्याचा अधिकार जन्मताच असल्या कारणाने नऊ सप्टेंबर दोन हजार पाच रोजी वडील जिवंत असले पाहिजे असं काही नाही. न्यायालयाने दोन हजार पंधरा पूर्वीचा जे काही असे उलटे पुलटे काही निर्णय होते ते रद्द करून टाकले सर्वोच्च न्यायालयाने. त्यामुळे न्यायालयाने दोन हजार पाच दुरुस्तीच्या प्रभावी तारखेला मुलीच्या जन्माच्या तारखेला किंवा पर्यायाने वडिलांच्या मृत्यूच्या तारखेला दोन हजार पाच दुरुस्तीपूर्वी किंवा नंतरच्या तारखेचा कोणताही संबंध ठेवायची आवश्यकता नाही असं स्पष्टपणे निराकरण केलं. त्यामुळे दोन हजार पाच नंतर जोपर्यंत मुलगी जिवंत आहे तोपर्यंत तिला कोपार्सनरी मालमत्तेत मुलगा म्हणून समान अधिकार राहील. त्यामुळे वडील जिवंत होते का नऊ सप्टेंबर दोन हजार पाच रोजी त्या कट ऑफ लाईनला तिचं लग्न झालं होतं का, हे मुद्देच अप्रासंगिक आहे.
एक गोष्ट नक्की की जोपर्यंत मालमत्ता सहपार्स कोपार्सनरी जी आहे ती मालमत्ता राहिली असेल तिथपर्यंत ते वाटणी करू शकतं. जर विभाजन केलं असेल, तारखेनुसार अगोदर विभाजनच झालं असेल तर मात्र मग मुलगी त्याचा हक्क ती मागू शकत नाही. मात्र अन्यथा तिचा संपूर्णतः अधिकार वडिलोपार्जित मालमत्तेवरती असतो, हे डोक्यात राहू द्या. मला असं वाटतं कमी शब्दामध्ये तुमच्या एक क्लिअर कट आयडिया देण्याकरता म्हणून ही गोष्ट सांगितली. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.